हाय, नमस्कार, welcome to Honeypriya's Khazana. Honeypriya खजानामध्ये आज आपण एक स्पेशल रेसिपी बघणार आहोत. आज आपण परफेक्ट हॉटेल स्टाईलमध्ये अंड्याची ग्रेव्ही भुर्जीची रेसिपी बघणार आहोत. तर ही egg Bhurji भातासोबत, पोळीसोबत, इवन पराठासोबतसुद्धा खूपच भारी लागते. चला तर मग वेळ न घेता रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला egg Bhurji बनवण्यासाठी इथे मी चार एग्स घेतली आहे. यानंतर एका भांड्यामध्ये एक एक एग्स घेऊन आपण यामध्ये फोडून घेणार आहोत. यानंतर या egg मध्ये पाव चम्मच ब्लॅक पेपर पावडर आणि पाव चम्मचपर्यंत मीठ घालायचं आहे. आता या एग्सला चमचेनं छान असं फेटून घ्यायचं आहे. एग्सला चांगल्या प्रकारे फेटून घेतल्यानंतर दुसरीकडे गॅसवरती पॅन ठेवायचा आहे. यामध्ये एक चम्मचपर्यंत तेल घालायचं आहे. तेल घातल्यानंतर सगळ्या बाजूने एकसारखं असं पसरून घेणार आहोत. तेल छान गरम झाल्यावरती यामध्ये आपण जे एग्स फेटून घेतले होते ते egg मिक्सला यामध्ये घालायचं आहे. इथे गॅसचा फ्लेम हे मीडियम ठेवायचा आहे आणि चमचेनं हळुवारपणे मिक्स करत एग्सला फ्राय करून घेणार आहोत. इथे आपल्याला एग पीसेस एकदम मोठे किंवा छोटे असू नये, करीमध्ये दिसणार त्या आकाराचे एग पीसेस आपण इथे फ्राय करून घेणार आहोत. तर तुम्ही इथे बघू शकता एग्सचे पीसेस इथे मीडियम आकाराचे छानसं तयार झालेले आहे. चमचेने एकसारखं असं याला मिक्स करत राहायचं आहे आणि कमीत कमी तीन मिनिटापर्यंत हे छानसं फ्राय करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता एग पीसेस इथे छानसं फ्राय झालेले आहे. आता हे पॅन बाजूला ठेवून देऊ. यानंतर दुसऱ्या पॅनमध्ये दोन चम्मचपर्यंत तेल घालायचं आहे आणि एक चम्मचपर्यंत बटर घालायचं आहे. बटर घातल्यामुळे करीला छान असं टेस्ट येणार. बटर जर नसेल तर ते तुम्ही इथे स्किप करून घेऊ शकता. तेल हे छान गरम झाल्यावरती यामध्ये एक इंच दालचिनी, दोन लवंग, दोन इलायची आणि अर्धा चम्मचपर्यंत इथे आपल्याला जिरे घालायचं आहे. तेलामध्ये हे छान असं परतून घ्यायचं आहे. जिरे फ्राय करून घेतल्यानंतर यामध्ये एक वाटीपर्यंत बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. या करीसाठी कांदा हे खूप बारीक असं चिरून घ्यायचं आहे, नाहीतर मिक्सरमधून एकदा फिरवून घ्यायचं आहे. इथे कांद्याला तेलामध्ये छान असं परतून घेणार आहोत. कांदा तेलामध्ये छान असं परतून घेतल्यानंतर यामध्ये दोन हिरव्या मिरच्या आणि एक चम्मचपर्यंत आले आणि लसणाचा पेस्ट यामध्ये घालायचा आहे. आले लसणाचा पेस्ट हे एकदम फ्रेश असं मी तयार करून घेतली आहे. आता हे सगळं तेलामध्ये छान असं परतून घ्यायचं आहे आणि सोबतच यामध्ये एक चम्मचपर्यंत बेसन घालणार आहोत. यामध्ये एक चम्मच बेसन घातल्यामुळे हे करी खूपच टेस्टी बनणार आणि सोबतच ग्रेव्हीसुद्धा घट्टसर तयार होणार. बेसनला यामध्ये छान असं परतून घ्यायचं आहे. हे सगळं तेलामध्ये चांगल्या प्रकारे परतून घेतल्यानंतर एक मोठा टमाटर मिक्सरमधून फाईन पेस्ट तयार करून घ्यायचा आहे आणि हे टमाटर प्युरी यामध्ये घालायचं आहे. इथे आपल्याला गॅसचा फ्लेम हे मध्यम ठेवायचा आहे. मध्यम आचेवरती टमाटर पेस्टला यामध्ये छान असं शिजवून घेणार आहोत.
चमचेनं अधूनमधून मिक्स करत यामधील तेल सुटेपर्यंत आपल्याला हे मिक्स करत राहायचं आहे. छान असं टमाटरला इथे आपण शिजवून घेणार आहोत. टमाटर हे छान असं शिजलेले आहे, तेल सुटायला लागलं आहे. आता यानंतर यामध्ये पाव चम्मच हळद, चवीनुसार मीठ, दोन चम्मचपर्यंत लाल तिखट पावडर आणि एक चम्मच धनिया पावडर. इथे तुम्ही तिखट तुमच्यानुसार कमी जास्त करून घेऊ शकता. हे सगळे मसाले यामध्ये टाकल्यानंतर गॅसचा फ्लेम इथे कमी करायचा आहे आणि चमचेनं एकसारखं असं मिक्स करायचं आहे. हे मिश्रण मिक्स करताना घट्ट तयार झालं असेल तर यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे. तीस ते पंचेचाळीस सेकंदापर्यंत पुन्हा एकदा याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिश्रण छान असं तयार करून घेतल्यानंतर आपण ग्रेव्हीसाठी एक वाटीपर्यंत पाणी घालत आहे. आपल्याला सुरुवातीला एकच वाटी यामध्ये पाणी घालायचं आहे आणि पाणी घातल्यानंतर एकदा मिक्स करून घेऊ. तर इथे आपण बघू शकतो ग्रेव्ही ही थोडंसं घट्टसर तयार झालेलं आहे. तर यामध्ये आपण पाव किंवा अर्धी वाटीपर्यंत परत यामध्ये पाणी घालणार आहोत. तर आपण इथे बघू शकतो ग्रेव्ही हे जास्त घट्ट पण नाही आहे आणि खूप पातळसुद्धा नाही आहे. तर मीडियममध्ये आपण ग्रेव्ही हे तयार करून घेतलेलं आहे. यानंतर यामध्ये एक चमचपर्यंत कसुरी मेथी हाताने थोडंसं क्रश करून यामध्ये घालायचं आहे. कसुरी मेथी यामध्ये घातल्यामुळे रेस्टॉरंटचा टेस्ट मिळणार, त्यामुळे इथे मी एक चमचपर्यंत कसुरी मेथी घातली आहे. यानंतर यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालून हे मिश्रण एकदा मिक्स करून घेऊ. यानंतर इथे आपल्याला गॅसचा फ्लेम हे मीडियमच ठेवायचा आहे आणि या करीला उकळी येईपर्यंत आपण शिजवून घेणार आहोत. तर तुम्ही ते बघू शकता उकळी आलेली आहे. आता यानंतर आपण जे सुरुवातीला egg फ्राय करून घेतले होते ते यामध्ये घालायचं आहे. egg फ्राय यामध्ये घातल्यानंतर आता हे मिश्रण एकसारखं असं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपल्याला गॅसचा फ्लेम हे मीडियमच ठेवायचा आहे आणि दोन ते तीन मिनिटापर्यंत याला आपण छान असं शिजवून घेणार आहोत. तर तुम्ही इथे बघू शकता दोन ते तीन मिनिटानंतर egg Bhurji gravy इथे बनवून तयार झालेली आहे. तर या ठिकाणी आपल्याला गॅसचा फ्लेम ही बंद करायचा आहे. तर egg Bhurji हे एकाच पद्धतीने न बनवता यावेळी आपण egg Bhurji gravy हे तयार करून घेतलेलं आहे. तर हे egg Bhurji भात, पोळी आणि पराठासोबतसुद्धा खूपच भारी लागते. तर एकाच पद्धतीने egg Bhurji खाऊन जर बोर झाला असेल तर यावेळी मी सांगितलेल्या पद्धतीने egg Bhurji gravy नक्की ट्राय करून बघा. तर लहान मुलांपासून तर मोठ्यांपर्यंत सगळे हे आवडीने खाणार. तर तुम्हीसुद्धा यावेळी अशा पद्धतीने egg Bhurji gravy नक्की ट्राय करून बघा. ट्राय करून बघितल्यानंतर तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.